सोलापुरातील सुशिक्षित युवकांसाठी सोलापुरातील सहा उद्योजकांनी जॉब ऑफर देणार असून यातून चौदाशे सत्तर युवकांना नोकरीची संधी मिळणार आहे. जिल्हा कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राने शुक्रवारी बावीस डिसेंबर रोजी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. सदर मेळावा ऑनलाईन होणार आहे. सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय ऑनलाईन रोजगार मेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती केंद्राचे सहाय्यक आयुक्त नलावडे यांनी दिली आहे. मेळाव्यात दहावी, बारावी, I T I, welder, fitter, diploma, graduate, office assistant, पदवी, बी कॉम, ट्रेनी अशा प्रकारचे एकूण एक हजार चारशे सत्तरपेक्षा जास्त रिक्त पदे सहा उद्योजकांनी जाहीर केली आहेत. शासनाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून ऑनलाईन मेळाव्यात सहभागी होण्याचे आवाहन सहाय्यक आयुक्त नलावडे यांनी केले आहे.